नुकतंच महाराष्ट्र सरकारने राज्यातील सर्व जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी आरक्षणाची घोषणा केली आहे. यामध्ये यवतमाळ जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आलं आहे. या निर्णयामुळे आता यवतमाळच्या राजकारणात मोठी उलथपालथ होण्याची शक्यता आहे. तब्बल दोन वर्षांच्या प्रतीक्षेनंतर होणाऱ्या या निवडणुकांमध्ये कोण बाजी मारणार आणि अध्यक्षपदासाठी कोणत्या नेत्यांमध्ये रस्सीखेच होणार याविषयीची सविस्तर माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
महाराष्ट्र शासनाने जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदाकरिता जाहीर केलेल्या आरक्षणामुळे स्थानिक राजकारणात जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. यवतमाळ जिल्ह्यासाठी अध्यक्षपद खुल्या प्रवर्गासाठी राखीव झाल्याने अनेक इच्छुकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. गेल्या दोन वर्षांपासून रखडलेल्या या निवडणुका डिसेंबर महिन्यात होणार आहेत. त्यामुळे आता सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. यवतमाळ जिल्हा परिषदेत सध्या महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही गटांमध्ये जोरदार चुरस पाहायला मिळत आहे. अध्यक्षपदांसाठी इच्छुकांची मोठी रांग लागली असून सत्तेचा समतोल राखण्याकरिता दोन्ही बाजूंकडून जोरदार प्रयत्न केले जातील. गेल्या काही वर्षांपासून जिल्ह्यातील राजकारणात झालेली उलथापालथ पाहता आताचे आरक्षण आणि येणाऱ्या निवडणुका या दोन्ही गटांसाठी प्रतिष्ठेच्या ठरणार आहेत. अध्यक्षपदाच्या निवडणुकीत आमदार, खासदार आणि स्थानिक नेते यांची भूमिका निर्णायक असणार आहे. कोणता गट आपल्या गटाच्या सदस्यांना एकत्रित ठेवतो आणि बहुमताचा आकडा पार करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. महाविकास आघाडीमध्ये शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा समावेश आहे, तर महायुतीमध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा समावेश आहे. या दोन्ही गटांमधील अंतर्गत समीकरणे आणि युती आघाडीचे राजकारण अध्यक्षपदाचा उमेदवार ठरवणार आहे.
यवतमाळ जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद खुल्या प्रवर्गासाठी घोषित झाल्यामुळे जिल्ह्यातील राजकारण पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. येत्या काही दिवसात अध्यक्षपदासाठी जोरदार राजकीय रस्सीखेच पाहायला मिळेल. निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतर उमेदवारांची नावे आणि राजकीय डावपेच समोर येतील. आता जिल्हा परिषदेवर कोणाचा झेंडा फडकणार हे पाहण्यासाठी आपल्याला डिसेंबर महिन्याची वाट पाहावी लागणार आहे.